शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, आजचा आपला विषय हे खोडव्या ऊसाविषयी बरं का. तर माणसाला, मानवाला जसं समजा मानवाला मूलभूत गरजा तीन आहेत, तर तीन कोणत्यात? अन्न, वस्त्र आणि निवारा. तसंच जसं माणसा माणसाला मानवाला मूलभूत गरजा तीन आहेत, तसंच शेतीचं पण आहे. आता शेतीच्या मूलभूत गरजा तीन कोणत्या आहेत? पाणी, जमीन आणि सूर्यप्रकाश. आता या तीनमधून एक गरज समजा कोणची बी कमी केली, उदाहरणार्थ समजा पाणी कमी केलं आणि जमीन बी आहे आणि सूर्यप्रकाश बी आहे, तर जमीन पिकू शकन का? नाही पिकू शकणार, एकदा पिकू शकणार नाही. अगर समजा द पाणी बी आहे, जमीन बी आहे, पण सूर्यप्रकाश नाही. एखाद्या जर पत्राच्या शेडमध्ये म्हणा, अगर समजा एखाद्या मोठ्या गोदामामध्ये जर आपण तिथं शेती केली आणि तिथं सूर्यप्रकाश नसला तर पीक येऊ शकेल का? कोणचंच नाही. आपण सगळ्या पिकावर बोलायलाच बरं का, सगळ्या पिकावर मी थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. कोणचा असू द्या, ऊस असू द्या, कापूस असू द्या, सोयाबीन असू द्या, गहू असू द्या, ज्वारी असू द्या, बाजरी असू द्या, कोणतं बी पीक असू द्या. तसंच माणसाचं अन्न आहे, वस्त्र आहे, निवारा आहे, जगू शकन का? नाही जगू शकणार. निवारा आहे, वस्त्र आहे, पण अन्नच नाही, जगू शकन का? नाही. तर जशा माणसाला तीन गरजा आहेत तशाच आपल्या जमिनीला, आपल्या भूमातेला पण तीन गरजा आहेत. त्याच्याशिवाय मा मानवजात बी पूर्ण होऊ शकत नाही आणि शेती बी पूर्ण होऊ शकत नाही. आता तुम्ही पाहू शकतात, हे माझ्या पाठीमागं जे शेत आहे का, हे शेत जवळजवळ एक चाळीस ते पन्नास गुंठे शेत आहे. हे बघा, चाळीस ते पन्नास गुंठे शेत आहे आणि शेत आहे ऊसाचं, ऊसाचं शेत आहे. ऊस आहे बघा, तिसऱ्या वर्षीचा खोडवा ऊस आहे. दोन्ही सरीच्या मधलं अंतर चार फूट आहे, ऊसाची जात आहे पाच फूट आहे. पण इथं काय केलं आहे माहिती का शेतकरी बांधवांनी, एक समजा अंदाज म्हणजे एक जानेवारीमध्ये नाही तर डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये पहिल्या आठवड्यात म्हणा, नाही तर डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात हे ऊस गेलेला आहे बघा. आता ऊस जाऊन कमीत कमी कंप्लीट तुम्हाला सांगतो ह्या रानाला तीन महिन्याच्या पुढंच झालेत. पुढचे वरचे दिवस सोडून द्या, तीनच महिने धरा, तीन महिने झालं हे ऊस मोडायचं आहे. पण शेतकरी दादांनी हे ऊस मोडलं नाही. आता मोडा कशामुळे नाही मी सांगतो तुम्हाला. या शेतकरी दादाकडे तीन चार जनावर आहेत, ते काय करते तर ऊस फुटत आहे, हे हिरवागार ऊस फुटत आहे. फुटवा बी चांगला होता, आता जास्त ऊन हिट वाढल्यामुळं हे फुटवा थोडा कमी प्रमाणात वाटायला, नाही तर एक नंबर ऊस होता बरं का. चौथ्या वर्षी ठेवला तरी जमत होतं, पण शेतकरी दादाला ठेवायचा नाही, त्यांना मोडायचा आहे. मग ते काय करायचे, ह्याच्यामध्ये जनावर आणून बांधायचे आणि त्यांचा समजा गुजारा व्हायचा, आल्याला दिवस निघून जायचा. हेच एक तुकडं नाही बरं का, अजून एक तुकडं आहे.
तर काय होतं आहे, निसर्ग आहे का निसर्ग मानवाच्या कितीतरी पलकडे सर्व कामं निसर्गच करून घेतोय. पक्षी आपलं निमित्त आहे शेतकरी बांधवाचं, मी असं केलं मी तसं केलं, आपण काहीच करू शकत नाहीत, सर्व गोष्टी निसर्गच करून घेतोय. आता ह्या दादानी ऊस मोडायला हायगाय केली. तर हायगाय केल्याच्या पाठीमागं कारण तुम्हाला सांगतो, जमीन जमीन असो अगर मानव असो अगर प्राणी असो, कोणाला बी एक विश्रांतीची आवश्यकता असते. आता समजा आपण मरणाचं काम केलं समजा उन्हातान्हामध्ये, हां, आणि जर विश्रांती नाही घेतली तर आपलं शरीर साथ देत नाही. आणि जर दहा दहा मिनटं पंधरा मिनटं समजा अर्धा तासाची एक तासाची जर विश्रांती घेतली तर नव्याने आपल्याला म्हणजे उल्हास येत आहे ना, उल्हास येत आहे, आपल्या ताकद येते काम करण्याची. मग मानवाचं आपण सुरुवातीला सांगितलं, मानवाचं आणि आपल्या भूमातेचं सारखंच आहे. मग मानवाला जशी विश्रांतीची गरज आहे तशी आपल्या भूमातेला बी शंभर टक्के विश्रांतीची गरज आहे. आता असेच दिवस निघून चाललेत, हा, ह्यो बी महिना जाईन, ह्यो बी महिना संपतच आलेला आहे जवळजवळ. मग ह्या जमिनीला विश्रांती कुठं भेटायली? कुठंच नाही. बरं, विश्रांती नाही भेटू द्या. आता हे पीक आहे समजा, हे बेट आहे इथं उदाहरणार्थ, हे बेट आहे, हे बेट छाटून खाल्ल्याच्या नंतर जनावरांनी हे बेट पुन्हा कोंब येते आणि पुन्हा वाढत आहे. मग पुन्हा वाढत असताना हे असंच वाढत आहे का? नाही वाढत. हे काय करते, आपल्या जमिनीमधलं अन्न घेत आहे, जे ह्याला एन पी के घटक लागतात का ते अन्न घेत आहे, जमिनीमध्ये असलेलं पाणी घेत आहे आणि सूर्यप्रकाश घेत आहे. मग त्याच्यामुळं हे बेट आहे का, हे बेट वाढत असते. मग तसंच आता सूर्यप्रकाश त्याला मुबलक जमिनीमधली वल आणि मुबलक अन्न तेव्हा हे वाढत आहे आणि मोठं होत आहे. मग हे गेली तीन महिने झालं हे असं सुरू आहे हे नाटक, हे वाढत आहे, जनावरं बांधायचे छाटायचे, वाढत आहे छाटत आहे. पण सर्वात मोठी नुकसान आपली कुठं होईल माहिती का, की जे जमिनीमधला आपला अन्नसाठा आहे का, की जेव्हा अन्नसाठा आपल्या पुढच्या पिकाला कामी येणार आहे ते अन्नसाठा हे खाऊन मारायला लागले. लक्षात घ्या गोष्ट, हे ते अन्नसाठा खाऊन मारायले आणि परिणामी परिणामी मोठ पुढच्या पिकाला आपल्याला जे पुढचं पीक घ्यायचं आहे का सोयाबीनचं, त्या पिकामध्ये शंभर टक्के घट येऊ शकते बरं का. मग ते जाऊ द्या, ते घट तर घट येईल. आणि दुसरी गोष्ट आताच बोललो मी की जे जमिनीला आपल्याला विश्रांती द्यायची ती विश्रांती घडायली का? अजिबात घडत नाही. हां, काय करायचं माहिती का, तुम्हाला ऊस मोडायचे काही मोडायचं आहे, एक महिना वेळ घ्या ना तुम्ही. एक महिना वेळ कशासाठी घ्या, की तुमच्या जमिनीमध्ये वापसा नाही, तुमचा ट्रॅक्टरवाला दादा येत नाही, तुमच्या डिझेलचा प्रॉब्लेम आहे, तुमच्या बैलाचा प्रॉब्लेम आहे, अगर समजा तुमच्या लाईटचा प्रॉब्लेम आहे, एक महिना जाऊ द्या. पण दोन दोन आणि तीन तीन महिने असे रानं ठेवायचे म्हणल्यावर जर या रानाला विश्रांती घेता येत नाही, कारण ह्याच्यामधलं जे जीवनचक्र आहे का वाढीचं स सजीव वाढीचं जीवनचक्र, ते जीवनचक्र सुरूच आहे. परिणामी असं करून करून काय होणार आहे माहिती काय, जमिनीला बी आपल्या विश्रांती नाही, आपल्या पिकं आहे का, आणि त्या पिकाला पुढच्या पिकाला येणाऱ्या शंभर टक्के त्याचा फटका बसू शकतोय. तर एका महिन्याच्या आतमध्ये जर मोडायचं आहे आपल्याला, रान नीट करायचं आहे, समजा हे पीक मोडून दुसरं पीक घ्यायचं आहे, तर निर्णय कोणता बी लवकर घ्यायचा. एक महिना वेळ लागू द्या, लवकर म्हणजे काय लगे आज विचार केला आणि उद्या मोडायचं असं म्हणत नाही, एक महिना लागू द्या. पण हे जे पेंटिंगमध्ये ठेवलं आहे का मस्त तुम्हाला आज समजा वैरणीमुळं बरं वाटायले, पण भविष्यामध्ये पुढच्या पिकाला शंभर टक्के हे बाद करणार, एक गोष्ट लक्षात राहू द्या. आणि सजीव माणूस, मानव बी सजीव आहे आणि वनस्पती बी सजीव आहे. आपण चौथी पाचवीच्या पुस्तकामध्ये शिकलेलो आहोत. पक्षी मानवाला वाचा आहे, मानव स्थलांतर स्थलांतर करू शकतोय, एका जागेवर दुसऱ्या जागेवर जाऊ शकतोय. वनस्पती जाऊ शकत नाही, पण वनस्पती वाढती, लहानाची मोठी होती, त्याच्यापासून फूल येत आहे, त्याच्यापासून फळ येत आहे. मग वनस्पती बी सजीव आहे. एक समजा चार पाच दिवसापासून इथून समजा आपली रोड आहे बघा, रोडहून आपलं जायची यायची वाट आहे, पण चार पाच दिवसापासून एक व्हिडिओ बनवून तुम्हाला द्यावा वाटला. तर काल बनवला होता, तर काल मेमरी आपली कमी पडली, त्याच्यामुळं व्हिडिओ बंद पडला होता. डबल आज सकाळी पुन्हा व्हिडिओ बनवला आहे. तर शेतकरी बंधूंनो, माहिती जर आवडली तर एक लाईक करा, एक कमेंट करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.